जय दत्त गुरु जय दत्त गुरु कुठून आले सर मी पुणे फुरसून घेतो तुम्ही आता दोन वर्षापूर्वी आलेत सर माझ्या काय त्रास होत तुम्हाला मला हाताला मग येत सगळं बदल लिहिता असतं का मग लिहिता येण्याचं येतच नव्हता हा तुम्ही किती वेळ झाले तेव्हा दोन वर्षापूर्वी एकदाच येऊन गेलो मी एकदाच येऊन गेले तर हा दुसरा नाही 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 बिलकुल नाही नाही आता कंबरला त्रास होत होता मग हा एक महिन्यापूर्वी थोडं कंबर डिपेंड घेतली

एकदा असेल हां वेदना मुक्त बरोबर आहे ऑपरेशन चादी एकदा एकदा येऊन जा तुम्ही खात्री करून घ्या तुमची शंभर टक्के गुन्हे मिळतो इथं दत्ताश्रम पेन दत्त सेंटर दत्ताश्रम अनाथाश्रम चौंडी ठीक आहे थँक्यू पेन रिलीफ सेंटर दत्ताश्रम चौंडी दत्ताश्रम चौंडी